नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण समजून घेणार आहोत this, that, these आणि those या शब्दाचे प्रत्यक्ष वापर कसे केले जातात ते उदाहरणांच्या माध्यमातून तुम्हाला समजायला मिळणार आहे. त्यासाठी एक्झाम्पल म्हणून आपल्याला दोन दोन उदाहरणाचे या ठिकाणी एक्झाम्पल्स दाखवण्यात आलेले आहेत. पहिला पाहू शकता this. This या शब्दाचे अर्थ दिलेले आहेत, त्याची डेफिनेशन दिलेले आहे आणि प्रत्यक्ष दोन दोन उदाहरण देण्यात आलेले आहेत. पुढचा शब्द आहे that. That या शब्दाचे अर्थ, त्याची व्याख्या आणि उदाहरण, आणि मध्ये आपल्याला ॲरो दाखवण्यात आलेला असेल, दोन्ही बाजूला असे दाखवण्यात आलेले आहेत. याच्यातून आपल्याला ही सविस्तर माहिती समजून घ्यायची आहे. पुढचा शब्द आहे this या शब्दाचे अनेक वचन. These या शब्दाचा प्रत्यक्ष वापर आपल्याला उदाहरणाच्या माध्यमातून समजून घ्यायचा आहे. या ठिकाणी दोन उदाहरण डिस्प्ले करण्यात आलेले आहेत, ते आपण पाहू शकतो. व्याख्या आणि उदाहरण समजून घेणार आहोत. पुढचा आहे दॅट या शब्दाचे अनेक वचन शब्द those, त्याचा अर्थ, व्याख्या आणि त्याचबरोबर काही उदाहरण आपण समजून घेणार आहोत. आणि म्हणून सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच आपल्याला कळेल this, that, these, those याचा प्रत्यक्ष वापर कसा झालेला आहे. ठीक आहे मित्रांनो, this, that, these, those चे उपयोग समजून घ्या. पहिला शब्द आहे आपला this. This या शब्दाचे अर्थ आहेत हा, ही, हे. व्याख्या आहे this या शब्दाचा उपयोग जवळ असलेली एक व्यक्ती, वस्तू किंवा प्राणी दाखवण्यासाठी करतात. एक्झाम्पल या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे, This is a dog. बघा, अगदी जवळ असलेली वस्तू आहे. This is a dog म्हणजेच हा कुत्रा आहे, बोटाच्या पॉइंटच्या अगदी जवळ आहे. Second, this is a bag. This is a bag म्हणजे ही पिशवी आहे, बोटाच्या अगदी जवळ आहे. म्हणजेच थोडक्यात काय की जवळ असलेली एक वस्तू असेल, प्राणी असेल किंवा व्यक्ती असेल, ते दर्शवण्यासाठी this या शब्दाचा वापर केला जातो. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील this a dog, this is a dog म्हणजेच हा कुत्रा आहे and this is a bag म्हणजे ही पिशवी आहे. आपल्याला उदाहरण व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत, नोट डाऊन करून ठेवा. नेक्स्ट पहा, तिसरा एक्झाम्पल, थर्ड नंबर एक्झाम्पल्स आपल्याला या ठिकाणी डिस्प्ले केला जात आहे. पहा, This is a book. This is a book. पुस्तक जवळ असल्या कारणाने this हा शब्द वापरलेला आहे आणि एक आहे, सिंगल आहे, हे पुस्तक आहे.
नेक्स्ट पहा, This is a boy. This is a boy. हा मुलगा आहे. मुलगा एक आहे, बरोबर? आणि जवळ असल्या कारणाने शब्द कोणता वापरला जातो? तर धिस हा शब्द वापरला जातो. व्याख्या व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे वस्तू जवळ असेल आणि एक असेल तर अशा वेळेस आपल्याला धिस या शब्दाचा वापर करायचा असतो. धिस या शब्दाचे अर्थ आहेत हा, ही, हे. ओके, व्यवस्थित लक्षात घ्या. पुढचा शब्द पहा, that. That या शब्दाचे अर्थ आहेत तो, ती, ते. डेफिनेशन आहे, दॅट या शब्दाचा उपयोग दूर असलेली एक व्यक्ती, वस्तू किंवा प्राणी दाखवण्यासाठी करतात. पहा, दॅट या शब्दाचा वापर केव्हा केला जातो? एखादी वस्तू दूर असेल, लांब असेल आणि एक असेल, अशा वेळेस दॅट या शब्दाचा वापर केला जातो. एक्झाम्पल पहा, That is an ox. That is an ox. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल बोट आणि त्याच्या काही अंतरावर आपल्याला ऑक्स दिसत आहे, म्हणजेच प्राणी आहे, तो बैल आहे आणि मध्ये जी रेषा आहे ती रेषा ब्लिंक होताना दिसत आहे. म्हणजे एक वस्तू असेल, प्राणी असेल, व्यक्ती असेल, परंतु लांब असेल तर दॅटचा वापर करायचा. पुढचा एक्झाम्पल पहा, That is a cat. That is a cat. ती मांजर आहे, बोटापासून लांब आहे आणि एक आहे. व्याख्या आपल्याला या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे की जर समजा आपल्यापासून ती वस्तू, ते प्राणी किंवा व्यक्ती आपल्यापासून जर लांब असतील तर अशा वेळेस आपल्याला दॅट या शब्दाचा वापर करायचा असतो. ओके, व्यवस्थित लक्षात घ्या, लिहून ठेवा उदाहरण. नेक्स्ट एक्झाम्पल पहा, third number example, That is a tree. That is a tree. ते झाड आहे. That is a tree म्हणजेच थोडक्यात आपल्या बोटापासून वृक्षाचा जो अंतर आहे, झाडाचा जो अंतर आहे तो जास्त आहे, पुष्कळ आहे. आणि म्हणून आपण अशा वेळेस काय करत असतो, लांब असणारी एखादी वस्तू एकमेव असेल, अनेक नाही, एक वस्तू असेल परंतु लांब असेल, अशा वेळेस दॅटचा वापर करायचा. Next, That is a boy. That is boy म्हणजेच तो मुलगा आहे. आता मुलगा कुठे आहे तर काही अंतरावर आहे. मुलगा एक आहे, संख्या किती आहे तर एक आहे. जर अनेक असतील तर अशा वेळेस वेगळ्या शब्दाचा प्रयोग केला जातो. आणि म्हणून लक्षात घ्या, एक व्यक्ती असेल, प्राणी असेल, वस्तू असेल, लांब असतील, अशा वेळेस दॅटचा वापर करायचा.
नेक्स्ट पहा, धिस या शब्दाचे अनेक वचन these हा शब्द वापरला जातो. धिस या शब्दाचे अनेक वचन these हा शब्द वापरला जातो. These या शब्दाचा अर्थ आहे हे, ह्या, ही. व्याख्या समजून घ्या. These या शब्दाचा उपयोग जवळ असलेल्या अनेक व्यक्ती, वस्तू किंवा प्राणी दाखवण्यासाठी करतात. Example first, these are dogs. These are dogs. These are dogs. कुत्रे अनेक आहेत, परंतु कुठे आहेत? जवळ आहेत. आणि म्हणून अशा वेळेस these या शब्दाचा वापर केला जातो. These हा शब्द this या शब्दाचा अनेक वचनी शब्द आहे. नेक्स्ट एक्झाम्पल पहा, These are bags. या पिशव्या आहेत. These are bags, या पिशव्या आहेत. बरोबर, पिशव्या अनेक आहेत परंतु जवळ आहेत. जवळ आणि अनेक असतील तर अशा वेळेस कोणत्या शब्दाचा प्रयोग करायचा? These या शब्दाचा वापर करायचा. या ठिकाणी आपल्याला उदाहरणामध्ये दिसत आहे, ते व्यवस्थित पहा आणि समजून घ्या. नेक्स्ट एक्झाम्पल पहा, These are books. These are books म्हणजेच ही पुस्तके आहेत. पुस्तकांची संख्या कशी आहे? अनेक आहे, परंतु जवळ आहेत. अनेक आणि जवळ असतील तर अशा वेळेस these या शब्दाचा वापर करायचा. ठीक आहे, हा फरक समजून घेणं गरजेचं आहे. पुढचा एक्झाम्पल पहा, These are girls. These are girls. These are girls म्हणजेच काय, तर ह्या मुली आहेत. मुलींची संख्या अधिक आहे, म्हणजे एकापेक्षा अधिक जर असतील परंतु जवळ असतील तर अशा वेळेस कोणता शब्द वापरायचा? These हा शब्द वापरायचा. पुन्हा सांगतोय, these हा शब्द जो आहे तो this या शब्दाचा अनेक वचनी शब्द आहे. अनेक असतील आणि जवळ असतील तर these या शब्दाचा वापर करा. नेक्स्ट पहा, That या शब्दाचे अनेक वचन those आहे. That या शब्दाचे अनेक वचन those आहे. Those या शब्दाचे अर्थ काय आहेत? तर ते, त्या, ती. हेही माहिती असणं गरजेचं आहे. व्याख्या समजून घ्या. Those या शब्दाचा उपयोग दूर असलेल्या अनेक व्यक्ती, वस्तू किंवा प्राणी दाखवण्यासाठी करतात. Those या शब्दाचा वापर केव्हा केला जातो? तर अनेक व्यक्ती असतील, अनेक प्राणी किंवा अनेक वस्तू असतील तर अशा वेळेस Those या शब्दाचा वापर केला जातो, परंतु त्या दूर असतील तर. एक्झाम्पल पहा, Those are oxen. Those are oxen. Those are oxens म्हणजेच काय? बोटापासून बैलांची संख्या लांब आहे किंवा प्राण्यांची संख्या कशी आहे? अधिक आहे परंतु लांब आहेत, म्हणून अशा वेळेस दोज याचा वापर करायचा. नेक्स्ट एक्झाम्पल पाहू शकता, Those are cats. Cats अधिक आहेत परंतु लांब आहेत, म्हणून दोज या शब्दाचा वापर केलेला आहे. संख्येने अधिक असतील परंतु लांब असतील तर अशा वेळेस दोज या शब्दाचा प्रयोग करायचा आहे. फार असं अवघड आहे असं नाही, फक्त ते समजून घेणं गरजेचं आहे. दोज याचा वापर केव्हा करायचा की प्राण्यांची संख्या, व्यक्तींची संख्या जर अधिक असेल आणि ते लांब असतील तर अशा वेळेस दोज या शब्दाचा उपयोग तुम्हाला करायचा आहे. नेक्स्ट एक्झाम्पल पहा, दोज याचा वापर कशा पद्धतीने झालेला आहे वाक्यामध्ये ते. Those are trees. Those are trees म्हणजेच ती झाडे आहेत. वृक्षांची संख्या अधिक आहे परंतु बोटापासून तर त्यांचा अंतर अधिक असल्या कारणाने दोज याचा वापर झालेला आहे. लाईन ब्लिंक होताना दिसत आहे, रेषा ब्लिंक होत आहे म्हणजेच काय की अंतर जास्त आहे. अंतर जास्त असल्यास आणि त्यांची संख्या अधिक असल्यास दोज या शब्दाचा प्रयोग करायचा. नेक्स्ट पहा, Those are girls. बोटापासून मुलींची संख्या अधिक आहे, बरोबर ना? त्यांची संख्या अधिक आहे आणि अंतर जास्त आहे. अंतर जास्त आणि संख्या अधिक असेल तर अशा वेळेस दोज याचा वापर प्रत्यक्ष तुम्हाला करायचा आहे. म्हणजेच थोडक्यात आपल्याला या ठिकाणी काय समजायला मिळतं की this, that, these, those याचा वापर कशा पद्धतीने झालेला आहे. आपल्याला जर माहिती उपयुक्त वाटली असेल किंवा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवर ऍक्टिव्ह राहा.